बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या विजयाचा आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला. बिहार विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी, जेडीयू आणि मित्रपक्षांनी मिळवलेल्या भव्य विजयाचा सोलापुरात जल्लोष करण्यात आला. मेकॅनिक चौक येथील आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रमुख रघुनाथजी कुलकर्णी, माजी महापौर श्रीकांचना यन्नम तसेच विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, नागेश खरात, अंबादास करगुळे, श्रीकांत वाडेकर यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बिहारच्या ऐतिहासिक अशा निवडणुकीचे निकाल येत आहेत. आपण सर्व माध्यमं भारतीय जनता पार्टी पुरस्कृत NDA आघाडीला अतिशय चांगलं असं प्रचंड असं बहुमत मिळेल असं आपण सगळे दाखवत आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की 2014पासून जो विकासाचा रथ देशभरात धावतोय त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 7 ते 10 वर्षापासून बिहारमध्ये ज्या पद्धतीने विकास घडतोय त्याचा एक परिणाम म्हणून आणि काही वर्षांचं जंगल राज्य हे बिहारच्या जनतेने समाप्त करायचं ठरवलं आणि त्यामुळं आज हे यश पाहायला मिळतंय.
विजयानिमित्त फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचा जयघोष करत मिठाई वाटप करण्यात आले आणि परस्पर अभिनंदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सोलापूर शहरमध्ये विधानसभेचे माजी नगरसेवक, मंडल पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.